shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवतीअमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आजच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न तर दूर होणारच आहे, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगतीही होणार आहे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. जर व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये प्रमोशन मिळालं पाहिजे, किंवा ते जर व्यवसाय करत असतील तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आई ही पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता दोष म्हणजे काय, तर जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल की आपल्या मुलांच्या ग्रह चांगले नसतील, राहू, केतू, शनी या ग्रहांचे जर त्रास असतील किंवा त्यांना नजर लागलेली असेल तरीसुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते अभ्यास तर करतात पण केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही किंवा ते खूप शिकलेले आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. बऱ्याचदा लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, त्याचबरोबर संतानप्राप्तीमध्ये समस्या येतात किंवा तुम्ही पाहिलं असेल लहान मुलं आहेत ती सारखी आजारी पडतात, किरकिर करतात, कटकट करतात. तर अशा प्रकारच्या समस्या जर तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा उद्भवत असतील तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. सोमवती अमावास्येच्या दिवशी जर हा तुम्ही उपाय केला तर निश्चितच तुमच्या मुलांमध्ये असणारे सर्व दोषांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आता हा एक प्रकारचा आपण उताराच करणार आहेत आणि उतारा हा नेहमी संध्याकाळी केला जातो, म्हणजे जसा जसा दिवस उतरत जातो त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या मुलापर्यंत प्रत्येकाकरता हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सात लाल मिरच्या आपल्याला देठासकट घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, कारण खडे मिठामध्ये जे तत्व असतं ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम करतं. त्याचबरोबर लाल मिरच्यासुद्धा जेवढी पण आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता असते ते दूर करण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर आपल्याला आईने जे केस विंचरते, म्हणजे प्रत्येक आई आपले केस हे विंचरत असते, तर ते केस विंचरलेले त्याच्यातले थोडेसे केस जे आहेत आपल्याला काढून ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे आत्ता तुम्ही सकाळपासून दुपारपर्यंत जेवढे पण केस विंचरतील ना त्याच्यातले अगदी थोडेसे केस आपल्याला सांभाळून ठेवायचे आहेत, कारण संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. कारण आईच्या केसाने सुद्धा मुलांची नजर ही काढली जाते. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, रस्त्यावरचे छोटे छोटे खडे किंवा थोडीशी माती आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. तर ह्या चार वस्तू आपल्याला लागणार आहेत. पुन्हा एकदा सांगते, लाल सात मिरच्या देठासकट लागणार आहेत, त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ लागणार आहे, आपले विंचरलेले थोडेसे केस लागणार आहेत आणि रस्त्यावरची थोडीशी माती किंवा छोटे छोटे खडे आपल्याला लागणार आहेत. तर ह्या चार वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता रस्त्यावरची आपण माती जी घेतली त्याचं कारण काय आहे की आपली मुलं बाहेर जातात, त्यांना येणाऱ्या जाणाऱ्याची सुद्धा नजर लागू शकते. बऱ्याचदा आपली मुलं अशा ठिकाणी जातात, कधी कधी ती जागा चांगली नसते किंवा तिथली लोकं चांगली नसते, तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांवर काही वाईट परिणाम होत असतात. त्यामुळे आपल्याला बाहेर रस्त्यावरची ती मातीसुद्धा ह्या उपायाकरता घ्यायची आहे. आता आपल्या मुलांना आपल्याला बसवायचं, आसन घेऊन बसवायचं आहे. त्यांचं तोंड जे पूर्व पश्चिम दिशेला होईल अशा रीतीने बसवायचं, चुकूनही दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला बसवायचं नाही आहे. त्यानंतर ह्या ज्या चार वस्तू आहेत आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ह्या वस्तू आपल्याला उतरवून टाकायचे आहेत. उतरवताना आपल्याला बोलायचं आहे, आल्या गेल्याची, घरची दारची, कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट नजर असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, दोष असतील, ते सर्व ह्या वस्तूंबरोबर निघून गेले पाहिजेत. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आणि जर आता तुमच्या घरी चूल असेल तर ह्या वस्तू आपल्याला चुलीमध्ये जाळून टाकायच्या आहेत. आता चूल नसेल तर मग काय करायचं आहे, घरापासून लांब नेऊन आपल्याला ह्या फेकायच्या आहेत. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की ह्याच्यावर कोणाचा पाय हा पडला नाही पाहिजे, कारण आपल्या मुलांचे दोष हे आपण आपल्या घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास दुसऱ्यांना झाला नाही पाहिजे. आता जर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला दोन्ही मुलांकरता वेगवेगळ्या वस्तू ह्या घ्यायच्या आहेत. दोन्ही मुलांवर एकदाच ह्या वस्तू उतरवायच्या नाही आहेत. दोन मुलांकरता वेगवेगळ्या ह्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि हा उपाय करायचा आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर त्यांच्या फोटोवरनं हा उपाय केला तरीही चालणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण ह्यामध्ये आपण ज्या पण वस्तू वापरल्यात त्या प्रखरातली प्रखर नजर दोष दूर करण्याचं काम करत असतात. म्हणून प्रत्येक आईने आज सोमवती अमावास्याच्या दिवशी अशाच रीतीने आपल्या मुलांची नजरही काढायची आहे, ज्यामुळे त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून प्रगती मिळेल. कारण जेव्हा आपल्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तर तेव्हाच त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीही होत असते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.